आपल्या भारतामध्ये आदिमायेची 108 शक्तिपीठे आहेत. या 108 शक्तिपीठांपैकी 3.5 शक्तिपीठे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि ह्या 3.5 शक्तिपीठांपैकी तुळजाभवानी हे एक शक्तिपीठ आहे. तुमचं कुलदैवत तुळजाभवानी आहे का? मग हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. जे तुळजापूरचे क्षेत्र आहे हे धाराशिवपासून फक्त 19 किलोमीटर अंतरावर आहे. तुळजापूर क्षेत्र हे पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र शास्त्र तेजाची स्मृतिदेवता, प्रेरणा देवता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची कुलमाता आहे. ज्यांनी सुंदर स्वराज्य निर्माण केले त्यांची कुलदेवता आहे. त्यावेळी ज्यावेळी यवनांचे राज्य होते, यवनांच्या विरुद्ध लढले, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना आई तुळजाभवानीने तलवार दिली होती. ही कलियुगातील पुरावा आहे. हे गाव बालाघाटाच्या एका कड्यावरती वसले आहे. आपण आई तुळजाभवानी असे का म्हणतो बरे, याची माहितीही आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. हा व्हिडिओ पूर्ण बघा. मंदिराच्या काही भागाची बांधणी हेमाडपंथी आहे. इतिहासांनी आणि पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूटातील किंवा यादव कुलातील मानले जाते. तर काहींच्या मते 1700 किंवा 1800 शतकातील आहे. अन्नपुराणातील सह्याद्री खंडात श्री तुळजाभवानी अवताराची कथा सांगितली आहे. असे म्हणतात, कृतयुगात कंदर्प नावाचे ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी अनुभूती फार सुंदर होती आणि पतिव्रता होती. तिला एक पुत्ररत्न होते, पण त्यांचा सुखी संसार फार काळ टिकला नाही, कारण कंदर्प ऋषी लवकर निधन झाले. त्यानंतर त्यांच्या पत्नीने सती जाण्याचा निर्णय घेतला, पण अल्पवयीन मुलाला मागे सोडून सती जाऊ नये असे एका महान ऋषीने सांगितले. त्यामुळेच ती मेरू पर्वताजवळ असलेल्या मंदाकिनी नदीच्या परिसरात गेली आणि त्या ठिकाणी आश्रम बांधून तिने घोर तपश्चर्या केली. तपश्चर्या सुरू असताना तिथे कुकर दैत्य तिच्या सौंदर्यावरती भाळला. त्याच्या मनात वाईट वासना येऊ लागली आणि त्याने त्या वासनेपोटी स्पर्श केला आणि तिची तपश्चर्या भंग झाली. या महाभयंकर दैत्यापासून रक्षणासाठी तिने आदिमायेचा धावा केला. त्यावेळी देवी त्या ठिकाणी धावून आली आणि तिने दैत्याशी युद्ध केले. त्रिशूळाने दैत्याचे शिर धडावेगळे केले, ठार केले त्या दैत्याला. आणि देवी त्वरित धावून आल्यामुळे तिला त्वरिता असे नाव पडले. त्वरिताचे तुळजापूर झाले आणि देवीचे नाव तुळजाभवानी झाले.
भक्तांच्या हाकेला त्वरित धावून येणारी आणि मनोरथ पूर्ण करणारी म्हणून ही देवी त्वरिता तुळजा या नावाने ओळखली गेली. संपूर्ण भारतात कुलदैवता म्हणून मान आहे या देवीला. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांसाठी, द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरांसाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वाद रूपाने ही भवानी माता अनेक प्रदेशातून विविध जातीपंथाचे भाविक दर्शनासाठी येथे येतात. इथल्या मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजाला परमार दरवाजा म्हणतात. जगदेव परमार या महान भक्ताने आपले मस्तक 7 वेळा देवीला अर्पण केले अशी श्लोकरचना या दरवाजावर कोरलेली आहे. सभामंडपात पश्चिम दिशेला गर्भगृह असून चांदीच्या सिंहासनात पूर्वमुख अशी तुळजाभवानी मातेची रेखीव व प्रसन्न मूर्ती आहे. मूर्ती गंधकेशळीची असून प्रमाणबद्ध आहे. अष्टभुजा महिषासुरमर्दिनीचे मनोहर रूप आहे. देवी भवानीची स्थलांतर करणारी मूर्ती आहे. वर्षातून 3 वेळा ही मूर्ती पलंगावर विसावते असं इतरत्र कोठेही आपल्याला पाहावयास मिळत नाही. गर्भगृहाच्या भिंतीवर छोटे छोटे आकर्षक शिल्प आहेत. सभामंडपात उत्तरेस देवीचे शयनगृह आहे. इथे चांदीचा पलंग आहे. या ऐतिहासिक शक्तिपीठाबरोबर मंदिराच्या परिसरातील कल्लोळ तीर्थ, गोमुख तीर्थ, सिद्धिविनायक मंदिर, भवानी शंकर मंदिर, होमकुंड, मातांगी मंदिर अशी तीर्थ आहेत. काळ जरी बदली झाला, माणसं बदली झाली, भूमी तर तीच आहे, देवी सुद्धा तीच आहे. भवानी मातेचे दर्शन घेण्यासाठी नित्यनेमाने जाच तुम्ही आणि तुळजाभवानीची ओटी भरा. आईच्या नावाने उदो उदो करा. आपल्या जीवनात सगळी संकटे दूर होतील. आपल्या घरामधील सगळी संकटे दूर होतील. आपल्या घरामध्ये बरकत येईल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुळजाभवानीच्या भक्तांपर्यंत पोचवा आणि कमेंटमध्ये आई तुळजाभवानीचा उदो उदो अशी कमेंट अवश्य करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.